धुळे शहरात घरगुती गॅस सिलेंडरचा वापर करून वाहनांमध्ये बेकायदेशीररित्या गॅस रिफिलिंग करणाऱ्या गोरखधंद्यांवर स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या निर्देशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी सहा ठिकाणी एकाच वेळी छापे टाकण्याची विशेष पथके तयार केली होती. दिनांक 6/12/2025 रोजी घातलेल्या या धडक कारवाईत एकूण सात गॅस सिलेंडर रिफिलिंग वापरले जाणारे साहित्य मिळून अंदाजे 25,400 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईमुळे धुळे शहर, आझादनगर, देवपूर, चाळीसगाव रोड आणि मोडीनगर परिसरात ठाणे हद्दीतील विविध ठिकाणी करण्यात आले आहे. देवपूर पोलीस ठाणे हद्दीतील चंदननगर मोचीपाडा परिसरात प्रभारी पथकाने धाड टाकली असता प्रदीप रूपचंद सूर्यवंशी, वय 48, राहणार विष्णुनगर मोचीवाडा हा व्यक्ती घरगुती गॅस सिलेंडरचा बेकायदेशीररित्या साठा व वाहनांमध्ये गॅस भरण्याचे साहित्य आढळून आला. त्याच्याविरुद्ध Liquefied Petroleum Gas Regulation Order 2000 कलम 1/3 उल्लंघन व 3/7 अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. लोकशाही क्षेत्रासाठी झाकीर शेख, नाशिक.